20 मे 1916 रोजी साऊथ जॉर्जिया बेटांवरील स्ट्रोमनेस वेल स्टेशनचे कॅप्टन शांतपणे जेवण करत बसले होते. तेव्हा अचानक एक व्यक्ती धावत ओरडत त्यांच्या खोलीत शिरला. त्याने कॅप्टनला त्वरित बाहेर येण्यास सांगितले आणि म्हणाला की, तुम्हाला तुमच्या डोळ्यांवर विश्वासच बसणार नाही. कॅप्टन बाहेर आले आणि पाहिले तर काय, त्यांच्यासमोर तीन अतिशय कृश आणि लांब दाढी वाढलेले, अनेक वर्षांपासून त्यांनी आंघोळच केली नसेल असे तीन लोक उभे होते. कॅप्टनने त्यांचे नाव विचारले. मधला व्यक्ती पुढे सरकला आणि म्हणाला, माझे नाव Ernest Shackleton. कॅप्टन 10 सेकंदापर्यंत काहीच बोलले नाहीत, नुसते त्यांच्या चेहऱ्याकडे पाहत होते. हे नाव त्यांनी शेवटचे 2 वर्षापूर्वी नोव्हेंबर 1914मध्ये ऐकले होते. Ernest Shackleton त्यांच्या 28 जणांच्या क्रू मेंबरसह आपले जहाज घेऊन याच ठिकाणी आले होते. Shackleton यांनी घोषणा केली होती की त्यांना अंटार्क्टिकाची जमीन पायी पार करायची आहे. काही महिन्यानंतर त्यांच्या क्रूची कोणतीच बातमी न आल्याने सर्वांनी ते मृत्यू पावले असे मानले होते. पण 2 वर्षानंतर Ernest Shackleton पुन्हा कॅप्टनसमोर उभे होते. कॅप्टनने लगेचच विचारले, तुमच्या बाकीच्या क्रू मेंबर्सचे काय झाले? Ernest Shackleton यांनी उत्तर दिले की, जी कहाणी मी तुम्हाला सांगणार आहे त्यावर तुमचा विश्वासच बसणार नाही. तर काय आहे पुढील कहाणी, ते ऐकण्याआधी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. Shackleton यांची योजना होती की पहिली टीम वेडेल समुद्रातून अंटार्क्टिकामध्ये जाईल आणि संपूर्ण खंड पायी पार करेल, तर दुसरी टीम रॉस समुद्रात त्यांची वाट बघेल. हे काम पूर्ण करायला त्यांना सुमारे 3 महिने लागतील असा त्यांचा अंदाज होता. या मोहिमेसाठी त्यांनी Endurance नावाचे जहाज निवडले. हे जहाज वादळ, बर्फ आणि प्रत्येक परिस्थितीला तोंड देण्यासाठी बनवले होते. Shackleton यांनी क्रू मेंबरची निवड खूप काळजीपूर्वक केली होती, ज्यात खलाशी, मेकॅनिक्स आणि डॉक्टर होते. त्यांच्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट होती कोणत्याही कठीण परिस्थितीत क्रूने साथ देणे. ऑगस्ट 1914मध्ये ते इंग्लंडहून निघाले. हा तो काळ होता जेव्हा जग पहिल्या महायुद्धाच्या तयारीमध्ये होते. ऑक्टोबरपर्यंत ते साऊथ जॉर्जिया बेटांवर पोहोचले. हे बेट म्हणजे अंटार्क्टिकाची एक प्रकारची शेवटची चौकी. तेथील लोकांनी Shackleton यांना बर्फाच्या धोक्याबद्दल सावध केले, पण Shackleton यांनी आपला निर्णय पक्का केला होता. 5 डिसेंबर 1914 रोजी Endurance जहाज साऊथ जॉर्जिया वेडेल समुद्राकडे निघाले. जसजसे ते खोल समुद्रात जात होते तसतसे त्यांच्या आजूबाजूचे वातावरण बदलत होते. क्रू मेंबरला अजून धोक्याची जाणीव नव्हती, पण कॅप्टन Shackleton यांची एक नजर नेहमी समुद्रावर होती. त्यांच्या डोळ्यांसमोर समुद्राचे पाणी हळूहळू जाड बर्फात रूपांतरित होत होते. जानेवारीपर्यंत जहाजाचा वेग इतका मंद झाला होता की 1 किलोमीटर पुढे जाणे म्हणजे युद्ध जिंकल्यासारखे होते. मग अचानक Endurance जहाज समुद्राच्या मध्यभागी बर्फाळ पाण्यात थांबले. Shackleton आणि क्रू मेंबर सुरुवातीला घाबरले नाहीत, कारण ते अशा परिस्थितीसाठी तयार होते. त्यांनी कुदळ काढले आणि बर्फ तोडण्यास सुरुवात केली.
Endurance काही इंच पुढे सरकत असे आणि गोठलेल्या पाण्यात पुन्हा अडकत असे. क्रूचे लोक हळूहळू धीर सोडू लागले होते. उन्हाळ्याचे दिवस असल्याने अंटार्क्टिकामध्ये रात्र होत नव्हती. त्यांना वाटले की आता बर्फ वितळेल, पण फेब्रुवारी महिना संपेपर्यंत त्यांना समजले की त्यांचे जहाज फक्त अडकले नाही, तर जणू काही कारागृहातच बंद झाले आहे. बर्फाचा थर अधिक जाड झाला होता आणि ज्या बर्फावर ते उभे होते ती जागाही स्थिर नव्हती, ती सतत हलत होती. या हलणाऱ्या बर्फाने Endurance जहाजाला चक्क चिरडून टाकण्यास सुरुवात केली. जसा बर्फ हलत असे तसतसे जहाज अधिक आतमध्ये रुतत गेले आणि वरून बर्फाने त्याला अजगरासारखा पीळ दिला. यासोबतच ते लोक हळूहळू आपल्या ध्येयापासून खूप दूर जात होते. Shackleton हे सर्व आपल्या डोळ्यांसमोर पाहत होते, पण त्यांना आपल्या क्रूचा आत्मविश्वास गमवायचा नव्हता. त्यांनी रोजचे एक निश्चित वेळापत्रक सुरू केले. ते कुत्र्यांसोबत खेळत, बर्फावर फुटबॉल खेळत आणि जहाजाच्या आजूबाजूचा बर्फ तोडत. Shackleton यांनी आता आपले स्वप्न भंगल्याचे स्वीकारले होते. अंटार्क्टिका पायी पार करणे आता अशक्य झाले होते. मार्चपर्यंत तापमान खूप कमी झाले होते. -20°C ते -30°Cपर्यंत तापमान राहू लागले. Endurance जहाज जणू बर्फाच्या थडग्यात गेले होते आणि त्यांचा अन्नसाठाही कमी होत होता. आता क्रू रोज पेंग्विन आणि सीलची शिकार करण्यासाठी जात असे. त्यांना आशा होती की वसंत ऋतूपर्यंत बर्फ वितळेल. त्यांनी स्लेज बनवल्या. स्लेज म्हणजे बर्फावरून ओढायची गाडी. लाईफ बोटींची दुरुस्ती केली आणि सर्व सामग्री व्यवस्थित केली. एप्रिल महिन्यात बर्फाचे ते थर अधिक हिंसकपणे हलू लागले. बर्फ तडकण्याचे आवाज असे येत होते जसे तोफेचे गोळे चालले आहेत आणि मध्ये त्यांचे Endurance जहाज अडकले होते. 14 एप्रिल रोजी एका लाटेने जहाजाचे छतच तोडले आणि स्टीलचे बोल्ट्स गोळीबारासारखे बाहेर उडू लागले. जहाजात पाणी भरण्यास सुरुवात झाली. Shackleton यांनी त्वरित जहाज रिकामे करण्याचे आदेश. मेपर्यंत सूर्य पूर्णपणे दिसेनासा झाला होता. क्रू मेंबर्सनी बर्फावरच आपले तंबू लावले आणि त्याला the ocean camp असे नाव दिले. थंडी इतकी होती की सर्वांना एकमेकांना चिकटून झोपावे लागत असे. जहाजावरील छायाचित्रकाराने अडकलेल्या जहाजाचे अनेक ऐतिहासिक फोटो घेतले. ऑक्टोबर महिना आला आणि आता ते शोधक नव्हे तर बचेल बनले होते. 9 महिन्यांपासून Endurance बर्फात अडकले होते आणि आतापर्यंत ते सुमारे 2000 किलोमीटर चुकीच्या दिशेने प्रवाहित झाले होते. शेवटी 21 नोव्हेंबर 1914 रोजी Endurance जहाज पूर्णपणे तुटले आणि समुद्रात बुडाले. क्रू मेंबर्सनी अन्न, पाणी, साधने, नेव्हिगेशनल गिअर्स आणि रेकॉर्ड्स बाहेर काढले. क्रू मेंबरचे हळूहळू धीर खचत चालला होता, पण या अंधारात Ernest Shackleton त्यांच्यासाठी सूर्याच्या किरणासारखे समोर आले.
त्यांनी जाहीर केले की त्यांचे मिशन इथे संपले आहे आणि आता ते घरी परतणार आहेत. त्यांच्याकडे ना टेलिफोन होता ना रेडिओ. ते बर्फाच्या एका तरंगणाऱ्या तुकड्यावर अडकले होते. Shackleton यांच्या हिंमतीमुळे क्रूने धीर सोडला नाही. बर्फ गोठलेले असल्यामुळे लाईफ बोटीतून प्रवास करणे शक्य नव्हते. बर्फ तुटेपर्यंत त्यांना त्याच बर्फाच्या तुकड्यावर थांबावे लागणार होते. त्यांना बर्फात अडकून एक वर्ष पूर्ण झाले होते. Shackleton यांनी गणना करून पाहिली तर त्यांना समजले की त्यांचे सर्वात जवळचे बेट पोलँड आयलंड आहे. त्यांना वाटले की तिथे काही अन्नसाठा मिळू शकेल. त्यांनी क्रूला सांगितले की प्रत्येकाने फक्त 2 पाऊंड पर्यंतचे सामान आपल्यासोबत घ्यावे आणि बाकीची शक्ती स्लेज आणि लाईफ बोटी ओढण्यात लावावी. जहाजाच्या छायाचित्रकाराकडे सुमारे 400 छायाचित्र होती, पण 2 पाऊंडच्या मर्यादेमुळे तो फक्त 150 फोटो सोबत आणू शकला. हेच फोटो पुढे जगासमोर ऐतिहासिक पुरावे बनले. काही किलोमीटर पुढे चालल्यानंतर त्यांनी पाहिले की त्यांच्यासमोर बर्फ आणि पाणी आहे. ते ना मागे जाऊ शकत होते ना पुढे. त्यांनी पुन्हा त्याच तरंगणाऱ्या बर्फावर तंबू लावले. Shackleton क्रूचे मनोबल टिकवून ठेवण्यासाठी अनेकदा अन्नसाठ्याच्या प्रमाणाबद्दल खोटे बोलत असत. 30 मार्च रोजी अचानक एक दुर्घटना झाली. ज्या बर्फावर त्यांनी कॅम्प लावला होता त्यात एक मोठा तडाखा पडला. तंबू तुटले. काही लोक पाण्यात पडले, पण सुदैवाने कोणाचाही मृत्यू झाला नाही. ही त्यांच्यासाठी एक चेतावणी होती. Shackleton यांनी आपले स्थान शोधले तेव्हा त्यांना समजले की ते जॉईनविल आयलंडच्या जवळ आहेत. जॉईनविल आयलंड त्यांचे जुने गंतव्यस्थान the Poland island आता मागे राहिले होते. जॉईनविल आयलंड दिसणे ही चांगली बातमी नव्हती, कारण ते पेनिन्सुलाचे शेवटचे बेट होते. आता त्यांच्याकडे दोन पर्याय होते, उत्तरेकडील क्लेरेन्स आयलंड आणि एलिफंटा आयलंड. यानंतर हजारो किलोमीटरपर्यंत ड्रेक्स पॅसेज नावाचा एक भयंकर समुद्र आहे, जिथे 12 मीटरपर्यंत लाटा उठतात आणि हजारो खलाशांनी आपला जीव गमावला आहे. Shackleton यांना माहिती होते की जर ते प्रवाहित होत तिथे पोचले तर त्यांना कोणीही वाचवू शकणार नाही. 7 एप्रिल 1916 रोजी बर्फावर तरंगत असताना त्यांना क्लेरेन्स आयलंड दिसू लागले. पण अचानक पूर्वेकडे जोरदार वारे वाहू लागले आणि त्यांचा बर्फाचा तुकडा बेटापासून दूर जाऊ लागला. बर्फाची शीटही लहान होत चालली. त्यावर राहणे आता सुरक्षित नव्हते. Shackleton यांनी त्वरित लाईफ बोटीतून आपल्या ध्येयाकडे जाण्याचा आदेश दिला. वाटेत त्यांना बर्फाचे अनेक खडक भेटले. काही तासानंतर त्यांनी बर्फाच्या एका नवीन शीटवर आपला कॅम्प लावला. पण अचानक ती बर्फाची शीट तुटली आणि दोन भागात विभागले गेले. कॅप्टन Shackleton एका दुसऱ्या बाजूला होते आणि बाकीचे क्रू मेंबर दुसऱ्या बाजूला. क्रू मेंबर्सची हिंमत न हारता लाईफ बोटीच्या सहाय्याने आपल्या कॅप्टनला वाचवले. एलिफंट आयलंड त्यांना सर्वात चांगला पर्याय वाटला, कारण तिथून बचाव होण्याची शक्यता जास्त होती. त्यांचे आईसबर्ग उत्तरेकडे वाहत असल्याने तापमानही वाढले होते. -20 अंश सेल्सिअसवरून -8 अंश सेल्सिअस झाले होते. एलिफंट आयलंड त्यांच्या ठिकाणापासून सुमारे 160 किलोमीटर दूर होते. 15 एप्रिल 1916 रोजी जवळजवळ 1.5 वर्षानंतर क्रूच्या लोकांना पक्की जमीन जाणवली. ते एलिफंट आयलंडवर पोचले होते. एलिफंट आयलंडवर एकही मनुष्य किंवा पक्षी दिसला नाही. ते पूर्णपणे निर्जन होते.
या बेटाच्या पुढे ड्रेक्स पॅसेज असल्याने कोणत्याही जहाजाचे येणे अशक्य होते. आता Shackleton आणि त्यांच्या टीमला जगायचे असेल तर त्यांना इथून सुमारे 1300 किलोमीटर दूर असलेल्या साऊथ जॉर्जिया आयलंडवर पोचावे लागणार होते. 24 एप्रिल 1916 रोजी Shackleton यांनी 6 जणांची टीम बनवली आणि आपल्या छोट्या बोटीतून साऊथ जॉर्जिया बेटाकडे प्रवास सुरू केला. त्यांनी मागे राहिलेल्या क्रू मेंबर्सना मोठे जहाज घेऊन परत येण्याचे वचन दिले. हा लहान बोटीचा प्रवास अतिशय धोकादायक होता. त्यांना हाताने बोट चालवावी लागत असे. थंडी वाढू लागली होती. सूर्य फक्त काही तासांसाठी दिसायचा. बोटीत जेवण पॅक केले होते, पण जागा नसल्याने त्यांना झोपूनच जेवण करावे लागत असे. अखेरीस 10 मे 1916 रोजी ते साऊथ जॉर्जिया बेटावर पोचले. साऊथ जॉर्जिया बेट सुमारे 100 चौरस किलोमीटरचे होते आणि ते ज्या ठिकाणी उतरले होते ते मानवी वस्तीच्या अगदी विरुद्ध दिशेने होते. वस्तीपर्यंत पोहोचण्यासाठी त्यांना एकतर बोटीने 200 किलोमीटरचा प्रवास करून बेटाला वळसा घालावा लागला असता किंवा बेटाच्या जमिनीवरून फक्त 40 किलोमीटरचा प्रवास करावा लागला असता. पण अडचण ही होती की साऊथ जॉर्जिया बेट मोठमोठ्या पर्वताने वेढले होते. आजपर्यंत कोणीही ते पायी पार केले नव्हते आणि Shackleton यांच्याकडे पर्वतारोहणासाठी आवश्यक साहित्यही नव्हते. तरीही त्यांच्याकडे दुसरा कोणताही पर्याय नव्हता. त्यांनी आपल्यासोबत 3 व्यक्तींना घेतले आणि समोरच्या पर्वतावर चढायला सुरुवात केली. एकामागून एक त्यांना 3 पर्वत चढावे लागले. शेवटी चौथा पर्वत चढताना त्यांना मानवी वस्ती दिसली. तिचे नाव होते स्ट्रोमनेस वेल स्टेशन. 20 मे 1916 रोजी ते पुन्हा त्याच ठिकाणी पोचले. वेल स्टेशनवरील कॅप्टन आणि लोक त्यांना पाहून स्तब्ध झाले. Shackleton आणि त्यांच्या साथीदारांची दाढी वाढलेली होती आणि चेहरा काळवंडलेला होता. कॅप्टनने लगेचच त्यांना कपडे आणि अन्न दिले. यानंतर Shackleton यांनी त्वरित साऊथ जॉर्जिया बेटाच्या दुसऱ्या बाजूला त्यांची वाट पाहणाऱ्या 3 साथीदारांना वाचवले. मग त्यांनी जगाला एलिफंट आयलंडवर अडकलेल्या त्यांच्या 22 क्रू मेंबर्सना वाचवण्यासाठी मदत करण्याची विनंती केली. चिली सरकारने त्यांना बर्फ तोडणारे एक मोठे जहाज दिले. Shackleton स्वतः ते जहाज चालवत होते. दुर्दैवाने तीनदा त्यांचे जहाज बर्फात अडकले आणि त्यांना परत फिरावे लागले. पण Shackleton यांनी हार मानली नाही. 20 ऑगस्ट 1916 रोजी Shackleton अखेरीस एलिफंट आयलंडवर पोहोचले आणि आपल्या डोळ्यांसमोरचे दृश्य पाहून दंग राहिले. त्यांच्या क्रू मेंबर्सनी आपल्या बोटी पालथ्या करून त्यांचे कॅम्प बनवले होते. Shackleton यांच्या अनुपस्थितीत फ्रँक वाईल्ड नावाच्या व्यक्तीला त्यांनी कॅप्टन बनवले होते. ते पेंग्विन आणि सीलची शिकार करून अन्नाची व्यवस्था करत होते. फ्रँक वाईल्ड रोज सकाळी उठून क्रूचा उत्साह वाढवत असे आणि म्हणायचा, Shackleton आज येणार आहेत, तयार राहा. आता ते सर्व घरी जाऊ शकत होते. ही होती Ernest Shackleton आणि त्यांच्या 28 क्रू मेंबरच्या अटकेपार हिमतीची कहाणी.